राजकीय हिशोबात राजकारणाच्या वेळेस बोला, इतर वेळेस जर आम्ही जर गुंड असतोच तर त्या दिवशी तुम्ही सरळ गेलेच नसते रुई गावातून, तुम्हाला तुमच्याच भाषेत आम्ही पाठवलं असतं. आम्हाला तसे 2009 नंतर त्यांना रुई गाव आठवलं आरतीसाठी. इतर मध्ये 10 ते 15 वर्ष त्यांना रुई गाव दिसलं नाही, कोणत्याही सुखदुःखात आठवलं नाही.
का आम्ही रस्त्यावर उतरू. तुम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी तुमच्या संघ कोण कोण आलंय आमच्या गावातून किंवा इतर ठिकाणून ते पण तुम्ही दाखवून द्या किंवा आमच्या गावाच्या विरोधात किंवा या गुंडांच्या विरोधात तुम्ही उतरणार आहात. तरी मी पुढील काळात तुम्हाला जर यायचं असेल तर कृपा करून विखे कुटुंब असेल किंवा इतर त्यांचा परिवार असेल यांच्याविषयी कुठल्याही प्रकारचं आपण वक्तव्य करू नये. ज्या कामासाठी आले त्याच कामासाठी तुम्ही यायचंय, अन्यथा आम्हाला याविषयी वेगळा निर्णय घ्यावा लागेल, तो म्हणजे तुम्हाला गावबंदी करावं. 2-3 दिवसापूर्वी राजेंद्र पिपाडा हे आमच्या गावामध्ये आरतीसाठी आले होते गणपतीच्या. त्या ठिकाणी आमचे मित्र माऊली तुरकणे यांनी दर्शनासाठी मंदिरात गेल्यानंतर त्यांची समोरच्या वयस्कर लोकांसंग चर्चा चालू होती आणि ती चर्चा माऊलींनी ऐकली आणि ती चर्चा अशी होती की विखे कुटुंबांनी तुमच्या गावासाठी काय केलं किंवा तुमच्या गावात या योजना आल्या नाही, त्या योजना आल्या नाही, किंवा आत्ताच मी या सोसायटी आपल्या संस्थांच्या कामगारांसाठी आम्ही मोटरसायकलवर तिथं त्यांच्या संघ वारंवार पाठपुरावा करण्यासाठी जात होतो. ही खोटी माहिती त्यांनी आत्ताच यूट्यूबवर मी ऐकलेली. तर हे सर्व काम कुटुंब विखे कुटुंब करतंय ते यांना काही देखवत नाही आणि त्याच्यामुळं आता एक मागच्या सप्त्यामध्ये पण ते येऊन गेले इथं. त्यांनी त्या टायमाला पण थोडासा आम्हाला वेगळ्या याच्यात सांगितलं का बुवा मी तुम्हाला पुढील काळामध्ये मदत करतो, असं करतो. आता आमच्या इथं सभा मंडपाचं काम चालू आहे, परंतु कुठल्याही प्रकारची काही मदत न करता फक्त लोकांचा संभ्रम निर्माण करायचा आणि वेगळी माहिती देऊन लोकांना या विखे कुटुंबाची काहीतरी वेगळीच माहिती सांगायची. तर त्यांना मी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने एकच विनंती करतो की या ठिकाणी या पुढील काळात तुम्हाला जर यायचं असेल तर कृपा करून विखे कुटुंब असेल किंवा इतर त्यांचा परिवार असेल यांच्याविषयी कुठल्याही प्रकारचं आपण वक्तव्य करू नये. ज्या कामासाठी आले त्याच कामासाठी तुम्ही यायचंय, अन्यथा आम्हाला याविषयी वेगळा निर्णय घ्यावा लागेल, तो म्हणजे तुम्हाला गावबंदी करावं लागेल. कारण गावामध्ये शांतता आहे, ती शांतता अशीच राहिली पाहिजे. कारण जसं दगड उचकवल्यावर विंचू निघतात तशा प्रकारे इलेक्शन जवळ आलं की हे नेते मंडळी गावाला वारंवार येऊन भेटी देणं किंवा लोक कोणाची इथं निधन झालं तर मग त्यांच्या इथं जायचं आणि त्या लोकांचा सहानुभूती मिळवायची. आताच 2-3 दिवसापूर्वी एका ठिकाणी जाऊन त्यांनी त्यांच्याच बरोबर जे लोक असतात शूटिंग करणारे त्यांना सांगायचे इकडून शूटिंग घे, तिकडून शूटिंग घे, आणि लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करतात. मागच्या काळामध्ये तुम्ही ज्यावेळेस सत्तेत होते नगरपालिकेच्या, त्या काळात तुम्ही काय आमच्या गावासाठी कुठलंही काम दिलं नाही किंवा कुठलेही म्हणजे असं आमच्या गावातील एखादा माणूस तुम्ही कुठेतरी कामावर लावला असं दाखवून द्या. विखे कुटुंब जे करतंय ते सर्वांसाठीच करतंय, त्याच्यामुळं इथून पुढं आमच्या गावामध्ये कोणाला गुंड म्हणण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही. आणि विखे कुटुंबाने असं काही सांगितलेलं नाही का बाबा गावामध्ये आम्ही याला येऊन देऊ नका किंवा त्याला दादागिरी करा, हे असं कधीच सांगितलेलं नाही. सुजय दादा असतील, साहेब असतील, तर मी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो. आणि तुम्ही जे सांगितलं का आम्ही रस्त्यावर उतरू, तुम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी तुमच्या संग कोण कोण आलंय आमच्या गावातून किंवा इतर ठिकाणून ते पण तुम्ही दाखवून द्या किंवा आमच्या गावाच्या विरोधात किंवा या गुंडांच्या विरोधात तुम्ही उतरणार आहात. तरी मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो की तुम्ही या पुढील काळात येताना विचारपूर्वक या ठिकाणी येऊन बोललं पाहिजे आणि जे नको बोलायला ते बोलू नका. धन्यवाद.
14 तारखेला गणपतीच्या आरतीसाठी डॉक्टर राजेंद्र पिपाडा आरतीसाठी आलेले होते. आरतीसाठी आल्यानंतर त्यांचं काम होतं की आरती करणे आणि निघून जाणे. 2009 नंतर त्यांना रुई गाव आठवलं आरतीसाठी. इतर मध्ये 10 ते 15 वर्ष त्यांना रुई गाव दिसलं नाही, कोणत्याही सुखदुःखात आठवलं नाही. जसे पानकळ्यात भुईछत्र उगवतात तसे यांना आता रुई गाव दिसायला लागलं. रुई गावासाठी आतापर्यंत डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांचा 1 रुपयाचाही निधी नाही. आमच्या तालुक्याचे नेते, राज्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमच्या गावचा विकास अतिशय उत्तमरित्या चालू आहे.
इतका चांगला विकास असताना फक्त डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांना विखे परिवाराचं नाव घेतल्याशिवाय यांची कोणतीही राजकीय पोळी भाजत नाही. विखे कुटुंबाचं नाव घेतल्याशिवाय यांचं राजकारणच चालत नाही. त्याच्यामुळं त्यांनी जो आरोप केलेला आहे रुई गावात गुंडशाही, रुईच्या नागरिकांना त्यांनी गुंड म्हणून संबोधलेलं आहे. सप्ताहा काळात रुई गावचा आता सप्ताह झाला एक महिन्यापूर्वी, त्या काळात डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी रोख स्वरूपात 51,000 रुपये निधी दिला. त्यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा आलेलेच होते. त्यावेळेसही आम्हाला जर गुंडागर्दी करायची असती तर आम्ही तिथं गुंडागर्दी केली असती, पण असे आमच्या गावात सुसंस्कृतपणा आहे. सभा मंडपासाठी सुद्धा 1 लाख 11 लाखांची निधी डॉक्टर साहेबांनी दिलेला आहे, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी. म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्या दिवशी माऊली तुरकणे काही बोलले नाही. त्यांचं माऊली तुरकणेंचं एकच म्हणणं होतं, तुम्ही गावात आरतीसाठी आलात, आरती करा, गणपतीचं आरती केल्यानंतर तुम्ही जा. हे कोणत्याही राजकीय व्यासपीठ नाही, राजकीय व्यासपीठाला पुढे वेळ आहे, पण त्यांनी तसं न करता फक्त विखे दोष दाखवलेला आहे. त्यामुळे हे सर्व खोटं आहे. आणि डॉक्टर साहेबांना विनंती, यानंतर जर रुई गावात तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही शांततेच्या मार्गाने या. तुम्ही तुमच्या राजकीय हिशोबात राजकारणाच्या वेळेस बोला, इतर वेळेस जर आम्ही जर गुंड असतोच तर त्या दिवशी तुम्ही सरळ गेलेच नसते रुई गावातून, तुम्हाला तुमच्याच भाषेत आम्ही पाठवलं असतं. आम्हाला तसे नामदार साहेबांचे आणि डॉक्टर सुजयदादांचे संस्कार चांगले आहेत. आम्ही विचाराची लढाई विचारानच करतो. त्याच्यामुळं माऊली तुरकणेंवर जे आरोप केले ते साफ खोटे आहे आणि त्यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे तुम्ही त्वरित मागं घ्यावा, अन्यथा आमचे गुन्ह्यानंतर आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ तुम्ही येऊन देऊ नका. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.